प्रश्न पहिला, साधारण एक निरोगी व्यक्ती दिवसात किती वेळा लघवी करतो? तुमचे ऑप्शन्स आहेत ए दोन तीन वेळा, बी चार सहा वेळा, सी सहा आठ वेळा, डी दहा बारा वेळा. याचे बरोबर उत्तर आहे सी सहा आठ वेळा. प्रश्न दुसरा, जास्त लघवी होणे याचे कारण काय असू शकते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए उच्च रक्तदाब, बी मधुमेह, सी हृदयविकार, डी लोह अभाव. याचे बरोबर उत्तर आहे बी मधुमेह. प्रश्न तिसरा, लघवी कमी होणे याचे मुख्य कारण कोणते असू शकते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए जास्त पाणी पिणे, बी निर्जलीकरण, सी सर्दी, डी अन्नाभाव. याचे बरोबर उत्तर आहे बी निर्जलीकरण. प्रश्न चौथा, लघवी जास्त वेळ दाबून ठेवणे का धोकादायक असते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए रक्तदाब वाढतो, बी मूत्रमार्ग संसर्गाचा धोका, सी हाडे कमजोर होतात, डी भूक कमी होते. याचे बरोबर उत्तर आहे बी मूत्रमार्ग संसर्गाचा धोका. प्रश्न पाचवा, लघवीला दुर्गंध वास येण्याचे प्रमुख कारण काय असू शकते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए जास्त पाणी पिणे, बी शरीरात संसर्ग, सी झोपेचा अभाव, डी तणाव. याचे बरोबर उत्तर आहे बी शरीरात संसर्ग. प्रश्न सहावा, रात्री वारंवार लघवीला जाण्याला काय म्हणतात? तुमचे ऑप्शन्स आहेत A dysuria, B polyuria, C nocturia, D anuria. याचे बरोबर उत्तर आहे सी नॉक्ट्युरिया. प्रश्न सातवा, लघवीमध्ये प्रथिने आढळल्यास कोणता आजार दर्शवतो? तुमचे ऑप्शन्स आहेत ए कावीळ, बी मूत्रपिंडाचा विकार, सी सर्दी, डी ॲसिडिटी. याचे बरोबर उत्तर आहे बी मूत्रपिंडाचा विकार. प्रश्न आठवा, रात्री वारंवार लघवीला जाणे कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत ए मूत्राशय, बी हृदय, सी फुफ्फुस, डी यकृत.
याचे बरोबर उत्तर आहे ए मूत्राशय. प्रश्न नववा. लघवी तयार होण्याची प्रक्रिया शरीरात कुठे होते? तुमचे ऑप्शन्स आहेत ए यकृतात, बी हृदयात, सी मूत्रपिंडात, डी फुफ्फुसात. याचे बरोबर उत्तर आहे सी मूत्रपिंडात. प्रश्न दहावा. लघवीतून शरीरातील कोणता घटक बाहेर काढला जातो? तुमचे ऑप्शन्स आहेत ए रक्त, बी ऑक्सिजन, सी अपायकारक द्रव्य, डी तणाव. याचे बरोबर उत्तर आहे सी अपायकारक द्रव्य.